अक्कलकोट तालुक्यातील समर्थ रामदास स्वामी कालखंडात स्थापित नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा अशी ख्याती असणाऱ्या दक्षिणमुखी जागृत मारुती मंदिरात हनुमान जयंतीनिमित्त 22 व 23 एप्रिल दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान मंगळवारी हनुमान जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण मंदिर परिसर विविध फुलांनी सजवण्यात आला होता. कर्नाटक, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्रासह विविध राज्यातील भक्तगणांनी दर्शनासाठी अलोट गर्दी केल्याचे दिसून आले. भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर समितीच्या वतीने दर्शन रांगांची व्यवस्था करण्यात आली होती. 22 एप्रिल रोजी सायंकाळी भजन कीर्तन कार्यक्रम संपन्न झाला. मंगळवार हा श्री मारुतींचा जन्मदिवस हा योग जुळून आल्याने भक्तांची मांदियाळी दिसून आली. दरम्यान हनुमान जयंतीनिमित्त मंगळवारी पहाटे महारुद्राभिषेक, गजलक्ष्मी पूजा, शनी पूजा, होम हवन यज्ञाचा कार्यक्रम मोठ्या भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात संपन्न झाला. सकाळी 7 वाजता श्रींचा पाळणा, गुलाल कार्यक्रम संपन्न झाले. त्यानंतर दुपारी 12 वाजता विशेष महापूजा, महाआरती कार्यक्रम संपन्न झाला. नवसाला पावणारा आणि हाकेला धावणारा अशी ख्याती गौडगावच्या दक्षिणमुखी मारुतीची आहे. हनुमान जयंतीनिमित्त श्रींचा उत्सव मोठ्या भक्तिमय मंगलमय वातावरणात विविध धार्मिक कार्यक्रमाने संपन्न झाल्याचे मंदिराचे पुजारी ज्ञानेश्वर फुलारी यांनी सांगितले.
मी ज्ञानेश्वर फुलारी, जागृत मारुती देवस्थान पुजारी. आज दिनांक 23 एप्रिल 2024 रोजी हनुमान जन्मोत्सव निमित्त श्री जागृत मारुती देवस्थान गौडगाव बुद्रुक येथे विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले आहेत. 4 वाजता श्री महारुद्राभिषेक, नवग्रह पूजा, होम हवन, यज्ञ, गजलक्ष्मी पूजा, पाळणा कार्यक्रम, गुलाल कार्यक्रम झालेले आहे. आज ठीक 10 वाजता पालखी मिरवणूक होणार आहे. आलेल्या भक्तांना महाप्रसादाची सोय करण्यात आलेली आहे व येथे आलेल्या भक्तांना भक्त निवासाची सोयसुद्धा करण्यात आलेली आहे. कुस्ती कार्यक्रमसुद्धा होणार आहे. येथे कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात येथील भक्तगण येत आहेत. आज कम से कम 20,000च्या पुढे भक्तगण येणार आहेत.
दरम्यान हनुमान जयंतीनिमित्त विविध राज्यातून हजारो भक्त दर्शनासाठी गौडगाव येथे दाखल होत असतात. या निमित्ताने मंदिर समितीच्या वतीने पिण्याचे पाणी, शौचालय आणि भक्त निवास अशा सुविधा भक्तांसाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. दर्शनासाठी भक्तांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर समितीच्या वतीने नीटनेटके नियोजन करून दर्शन रांग व्यवस्था करण्यात आली. हनुमान जयंतीनिमित्त भक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण असल्याचे यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीकांत खानापुरे यांनी सांगितले.
मी श्रीकांत खानापुरे, अध्यक्ष, श्री जागृत मारुती मंदिर, गौडगाव बुद्रुक. आज योगायोगाने मंगळवारी हनुमान जन्मोत्सव असल्यामुळे आणि हा दिवस मारुतीचे जन्मदिवस असल्यामुळे आणि खूप वर्षांनी हा योग आलेला आहे. त्यानिमित्ताने आज पहाटे श्री जागृत मारुती महारुद्राभिषेक, नवग्रह पूजा, शनी पूजा, गजलक्ष्मी पूजा इत्यादी कार्यक्रम करण्यात आले आहेत. आणि आलेल्या भाविकांसाठी श्री निसार चांद शेख, राहणार पुणे यांनी महाप्रसादाची सोय केलेली आहे. आणि थोड्याच वेळात 9 वाजता श्री जागृत मारुतीचे पालखी मिरवणूक गावात गावभर होणार आहे. आणि आलेल्या भाविकांना दुपारी 12 वाजता महाआरती करण्यात येणार आहे. आणि दिवसभर भाविकांना मंदिर समितीतर्फे हनुमान चालीसा, महाप्रसाद इत्यादी सोय करण्यात आलेली आहे. आणि तसेच उद्या कुस्तीचा पैलवानासाठी कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे. आजच्या जन्मोत्सवानिमित्त, श्रीच्या जन्मोत्सवानिमित्त महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात इत्यादी देशातील इत्यादी प्रांतातून भाविक गौडगावला येत आहेत.
दरम्यान हनुमान जयंती निमित्त निसार चांद शेख मुस्लिम बांधवांनी अन्नदान सेवेचा विडा उचलला. हजारो भक्तांनी या अन्नदान सेवेचा लाभ घेतला. बजरंग बली की जय, जय सियारामचा नारा देत अवघा परिसर भक्तिमय झाला होता. यावेळी मंदिर समितीच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीकडून रक्त संकलित करण्यात आले. यावेळी योगेश शिवानंद कोनापुरे, सचिन सूर्यवंशी, दिनेश बारसकर, अभिनव बासरगाव आदी भक्तांनी अन्नदान सेवेत आपला मोलाचा वाटा उचलला. यावेळी मंदिर समितीचे अध्यक्ष श्रीकांत खानापुरे, प्रकाश मेंथे, सिद्धाराम वाघमोडे, शिवानंद सोलापुरे, चौडप्पा सोलापुरे, भारत ननावरे, परमेश्वर सुतार, ज्ञानेश्वर फुलारी, नंदकुमार वाघमोडे, शरणप्पा बमदे, बिरप्पा पुजारी, रमेश वाघे, श्रीमंत सवळतोट, मल्लीनाथ पाटील, मल्लीनाथ मेत्री आदींची उपस्थिती होती. मोठ्या भक्तिमय मंगलमय वातावरणात गौडगाव मारुती मंदिरात हनुमान जयंती संपन्न झाली.